Namaste, I am Abhijeet Jadhav, astrologer, numerologist and tarot card reader. Welcome to my channel, welcome to EkShaakti परिवार, जिथे एव्हरी वीक आपण तुमचं लाईफ बेटर कसं करता येईल याची चर्चा करत असतो. आजच्या एपिसोडमध्ये जाणून घेणार मूलांक 4च्या लोकांसाठी 2024 हे वर्ष कसं जाणार आहे. पण त्याआधी जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून एव्हरी वीक रिलीज होणारे एपिसोड तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आता जाणून घेऊयात मूलांक 4 वाल्या लोकांबद्दल. जे लोकांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 4, 13, 22 किंवा 31 या तारखांना झाला असेल त्यांचा मूलांक असतो 4. 4 नंबरचा शासक ग्रह आहे राहू किंवा युरेनस. हे दोन ग्रह या दोन्हीपैकी एक ह्या लोकांना रूल करत असतो, या लोकांना गव्हर्न करत असतो. मग 4 नंबरच्या लोकांची खासियत काय आहे? 4 नंबरचे लोक अनालिटिकल असतात, प्रॉपर प्रोसेस करणारी असतात, ऑर्गनाईज असतात, स्टेबल असतात. कारण की बघा तुम्ही आपल्याला 4 वॉल्स लागतात स्टेबल घर बांधण्यासाठी, त्यामुळे 4 हा नंबर स्टेबिलिटीचा आहे. 4 कॉर्नर्स असतात, त्यामुळं 4चं महत्त्व खूप आपल्या लाईफमध्ये. हा नंबर स्टेबिलिटी घेऊन येणारा नंबर आहे. मग 4ची लोकं रिसर्च फील्डमध्ये असतात, ऑर्गनायझेशन फील्डमध्ये ते असतात, जिथे गोष्टी ऑर्गनाईज करायच्या, जिथं स्टेप बाय स्टेप प्रोसेस करायचे, इथं 4 नंबरचे लोक असतात. 4 नंबरचे लोक मीडियामध्ये असतात, टेलिव्हिजनमध्ये असतात, कम्युनिकेशन्समध्ये असतात, जिथे ऑनलाईन गोष्टी चालतात तिथे हा 4 नंबर ॲक्टिव्ह होतो. पण हाच जर नंबर 4 जर लोकांचा बिघडला असेल तर त्यांना त्यांच्या कामात यश येत नाही, स्थिरता मिळत नाही, लोक वाईट संगतीच्या, वाईट व्यसनांच्या अधीन होतात. मग या राहूचं अशी वैशिष्ट्य आहेत. आणि या 4 नंबरच्या लोकांसाठी येणारं वर्ष कसं जात आहे ते बघूया. येणारं वर्ष 4 नंबरच्या लोकांसाठी खूप पॉझिटिव्ह आणि चांगल्या गोष्टी घेऊन येताना दिसतं. कार्ड जसं म्हणतात की तुमच्या विशेस, तुमचं ड्रीम्स या वर्षभरात फुलफिल होताना दिसतंय. मग ते पर्सनल लाईफमध्ये असो किंवा प्रोफेशनल लाईफमध्ये असो, तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये, तुमच्या बिझनेसमध्ये तुम्हाला एक्सपान्शन बघायला मिळतं. तुम्हाला लाईफमधले प्रत्येक गोल्स तुमचे या वर्षभरात तुम्हाला अचीव्ह होताना दिसतात. नवीन अचीवमेंट्स तुम्हाला मिळू शकतात. जर तुम्ही मीडिया, प्रेस, आर्किटेक्चर किंवा फिल्म लाईनच्या रिलेटेड असाल तर तुम्हाला कोणतं ना कोणतं अवॉर्ड मिळू शकतं, कोणतं रिवॉर्ड तुम्हाला मिळू शकतं. तुमचे एफर्ट्स तुम्हाला या वर्षभरात तुम्हाला सक्सेस मिळताना दिसते. तुमचे एफर्ट्स अप्रिशिएट केले जातील असे चान्सेस आहे. तुम्ही या वर्षभरामध्ये जास्तीत जास्त नवीन अचीवमेंट्स करण्याचा प्रयत्न कराल. फॅमिली लाईफमध्ये नवीन गोष्टी येताना दिसत आहेत. जर तुम्ही प्रेग्नन्सी एक्सपेक्ट करत असाल, तुम्ही मॅरेज एक्सपेक्ट करत असाल तर 2024 is a year की जिथं तुमचं मॅरेज, प्रेग्नन्सी या सगळ्या गोष्टी तुम्हाला लाईफमध्ये मिळत असतील. ज्या गोष्टींमध्ये तुम्ही खूप त्रास सहन केला असेल गेल्या काही वर्षभरांमध्ये तर तुमचा तो त्रास, तो सगळ्या गोष्टी या वर्षभरात कमी होताना दिसतात. हेल्थ रिलेटेड एरियाजमध्ये तुम्हाला इम्प्रूव्हमेंट बघायला दिसते. फक्त तुम्ही एक काळजी घ्यायची की एखादी नवीन गोष्ट सुरू करताना, एखाद्या नवीन जर्नीवर तुम्ही जाताना तुम्हाला थोडी त्याची अभ्यास करून तिथं उतरलं पाहिजे. कोणतीही रिस्क घेऊ नका जेणेकरून तुम्हाला त्याचा त्रास होईल. या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही फॉलो करण्याचा प्रयत्न करा. लव्ह रिलेशनशिपमध्ये चांगली पॉझिटिव्हिटी तयार होऊ शकते. जे स्टुडंट्स असतील, जे लोक स्टडीजमध्ये असेल त्यांना चांगलं यश मिळताना दिसतंय. जे लोक बऱ्याच टाईममध्ये डिप्रेशन किंवा अँझायटीमध्ये होतं, मेंटल हेल्थ त्यांची खराब होते, त्या लोकांना सुद्धा या वर्षभरामध्ये पॉझिटिव्ह रिझल्ट बघायला मिळतात. या वर्षभरात तुम्ही घरासाठी किंवा घरातल्यांसाठी काही करू शकता, घरामध्ये रेनोव्हेशन करू शकता, अशा गोष्टी होऊ शकतात. किंवा तुम्ही नवीन घरामध्ये मूव्ह होऊ शकता, नवीन सिटीमध्ये मूव्ह होऊ शकता. अशा बऱ्याचशा गोष्टी दिसतात. पण जिथं या वर्षभरात तुम्हाला तुमच्या इंटेलेक्ट बरोबर इंट्युशनचं ऐकणं हे गरजेचं आहे. युनिव्हर्स तुम्हाला कोणते ना कोणते साईन्स अँड सिग्नल्स देईल, त्या पद्धतीत तुम्हाला काम करणं गरजेचं आहे. या वर्षभरासाठी तुमचं लकी कलर जास्त लाईट ऑरेंज कलर तुमच्यासाठी लकी आहे, व्हाईट कलर तुमच्यासाठी जास्त लकी आहे. या दोन कलरचा तुम्ही जास्तीत जास्त उपयोग करा. नंबर 3 आणि नंबर 1चा उपयोग तुम्ही जास्तीत जास्त याला वर्षभरामध्ये करा, ते तुमच्यासाठी लकी ठरतील. ट्यूसडे आणि थर्सडे तुमच्यासाठी जास्त लकी ठरतील. या दोन दिवसांचा उपयोग सुद्धा तुम्ही करा. या पूर्ण 2024मध्ये तुम्हाला मारुतीची उपासना करणं, कुलदेवतेची उपासना करणं आणि महालक्ष्मीची उपासना करणं हे तुमच्यासाठी जास्त बेटर ठरेल. महालक्ष्मी मंत्रांचा जप करणं, महालक्ष्मी अष्टक म्हणणं हे तुमच्या लाईफमध्ये अजून स्टेबिलिटी घेऊन येईल. आता बघूयात युनिव्हर्सचा आणि एंजलचा मेसेज काय आहे तुमच्यासाठी. Beauty, I am deeply and profoundly beautiful. So तुम्हाला ह्या वर्षभरामध्ये युनिव्हर्स असं सांगतंय की जर तुम्ही स्वतः बाबतीत निगेटिव्ह विचार करत असाल, स्वतः बाबतीत चुकीचे विचार करत असाल, तर आता त्या चुकीच्या विचारांना तुम्हाला बाजूला सोडून द्यायचं आहे आणि तुम्हाला स्वतःबद्दल चांगले पॉझिटिव्ह विचार तुमच्या मनात आणायचे आहेत. कारण की जसे तुमचे विचार असतील तशा पद्धतीने तुम्ही या वर्षभरात घडणार आहात. त्यामुळे जेवढे पॉझिटिव्ह विचार तेवढे तुमच्या लाईफमध्ये पॉझिटिव्ह चेंजेस बघायला मिळतील. तुमच्यासाठीचे रेमेडीज तुमच्यासाठी असाच आहे की बराच टाईम तुम्ही देत आला असाल तर तुम्हाला आता हे वर्ष रिसीव्ह करण्याचं आहे. जेवढं तुम्ही दिलं असेल चांगल्या गोष्टी तेवढ्या तुम्हाला मिळतील. जर तुम्ही वाईट गोष्टी दिल्या असतील याआधी तर तुम्हाला वाईट मिळतील. पण हा टाईम रिसीव्हिंग टाईम आहे, त्यामुळे तुम्ही इथून पुढे जर जे द्याल ते चांगलं देण्याचा प्रयत्न करा आणि जे तुमचे उद्देश चांगले ठेवा. जर तुम्ही काही देत असाल, काही डोनेशन्स करत असाल किंवा कोणतीही गोष्ट करत असाल तर तुमचं इंटेंट पॉझिटिव्ह ठेवा. जर पॉझिटिव्ह इंटेंट नसेल आणि तुम्ही कोणतंही पॉझिटिव्ह कार्य केलं तर त्याचं फळ तुम्हाला या वर्षभरात मिळणार नाही. कुठलेही फेक प्रॉमिसेस करू नका, कारण की तुमचं स्पीच, तुमचं वाणी या वर्षभरामध्ये खूप प्रॉमिनंट रोल प्ले करणार आहे तुमच्या लाईफमध्ये. त्यामुळे कोणतेही फेक प्रॉमिसेस करू नका ज्याचा त्रास तुम्हालाच होऊ शकतो.
या वर्षभरामध्ये तुमच्या लाईफमध्ये पीस, ट्रँक्विलिटी आणण्यासाठी तुम्ही म्युझिक वगैरे या सगळ्या गोष्टींचा आधार घेता तुमच्यासाठी जास्त लकी ठरतील आणि मेडिटेशन करणे हे तुमच्यासाठी बेस्ट ठरू शकतं. सो या छोट्या छोट्या गोष्टींचा उपयोग तुम्ही नक्की करा आणि तुमच्या लाईफला बेटर बनवा. हा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर प्लीज तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा. नेक्स्ट एपिसोडमध्ये भेटूयात अशा इंटरेस्टिंग फॅक्टसोबत. तोपर्यंत stay blessed, stay happy and wishing you very happy and prosperous new year. Bye bye.